रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम, गंगा तुलसी शालिग्राम. सुंदर विग्रह मेघ श्याम, गंगा तुलसी शालिग्राम. रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
मित्रांनो, आता तुम्ही जी छोटीशी क्लिप बघितली ती नुसती क्लिप नाहीये, तर ते आपल्या प्रभू श्री रामांच्या मूळ पवित्र भजनातलं एक छोटंसं कडवं. ईश्वर अल्लाह तेरो नाम सबको सन्मती दे भगवान असं म्हणत तथाकथित महात्म्याने आपलं पवित्र राम भजन भ्रष्ट करून टाकलं. सन्मती कोणाला मिळाली आणि त्या सन्मतीचा गेल्या सत्तर वर्षांमध्ये कोणी कसा वापर केलेला आहे हे उघड्या डोळ्यांनी आपण बघत आहोत. तरी सुद्धा गेल्या सत्तर वर्षांपासून आपण हे भ्रष्ट भजन का म्हणतोय? हेतू पुरस्सरपणे हिंदूंपासून हे मूळ पवित्र राम भजन लपवलं गेलं मित्रांनो. मात्र आता इथून पुढे भ्रष्ट भजन म्हणू नका, तर मूळ पवित्र राम भजन म्हणा, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. लिंकला क्लिक करा आणि हिंदू प्रपंचने सादर केलेल्या या पवित्र मूळ राम भजनाचा व्हिडिओ नक्की बघा. आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा हेच पवित्र मूळ राम भजन ऐकवा. स्वतः सुद्धा जागरूक व्हा आणि पुढच्या पिढीला सुद्धा भ्रष्ट होण्यापासून वाचवा, इतकीच विनंती. संपूर्ण मूळ राम भजनाच्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. लिंकला क्लिक करा आणि व्हिडिओ बघा. आपल्या हिंदू मित्र परिचितांमध्ये मोठ्या प्रमाणावर शेअर सुद्धा करा आणि त्यांना देखील विनंती करा, आवाहन करा हिंदू प्रपंचशी जोडले जाण्यासाठी. चला आता आजचा मूळ मुद्दा, मूळ विषय काय आहे त्याकडे वळूया. मित्रांनो, सध्या तुम्ही स्क्रीनवर जे बघत आहात ते बघून कदाचित तुम्हाला प्रचंड मोठा धक्का बसेल, मात्र ही वस्तुस्थिती आहे. उद्धव ठाकरे हिरव्या मतांसाठी कसे लाचार झालेले आहेत याचं हे जिवंत उदाहरण आहे. एका वर्तमानपत्रामध्ये ही सविस्तर बातमी छापून आलेली, मात्र इतर आपले जे पाकिट पत्रकार आहेत जे वृत्तवाहिन्यांमध्ये काम करतात त्यांना ही बातमी दिसलीच नाही किंवा दिसली असली तरी उद्धव ठाकरे यांच्या पाकिटाला जागत त्या एच एम व्ही पाकिट पत्रकारांनी, कुत्रकारांनी ही बातमी तुमच्यापर्यंत येऊ दिली नाही. मुस्लिम नेते आणि ऑल इंडिया उलेमा बोर्ड यांनी उद्धव ठाकरे, शरद पवार आणि काँग्रेसच्या नेत्यांची भेट घेतली, आपल्या सतरा मागण्या त्यांच्याकडे लेखी स्वरूपामध्ये दिल्या आणि त्या पूर्ण होतील असं लेखी आश्वासन देखील घेतलं. मात्र मध्यंतरी अशी चर्चा सुरू होती की उद्धव ठाकरे यांनी मुसलमानांना नेमकं काय वचन दिलेलं आहे हे तर आम्हाला माहीतच नाही. मग ऐका, उद्धव ठाकरे यांनी मुसलमानांना सुद्धा वचन दिलेलं आहे की तुमच्या या सगळ्या मागण्या आम्हाला मान्य आहेत आणि आमचं सरकार जर महाराष्ट्राच्या बोकांडी बसलं तर वक्फ बोर्डाला एक हजार करोड रुपये देण्यात येतील. दंगलीच्या आरोपाखाली जे मुस्लिम तुरुंगामध्ये आहेत त्यांना सोडलं जाईल, मुस्लिमांना वेगळं आरक्षण दिलं जाईल. विचार करा मराठ्यांनो, नोमानी यांनी फक्त मुस्लिमांना आरक्षण द्या अशी मागणी केली आहे, मराठ्यांचं नाव यात कुठेही घेतलं नाही आणि तुमचे मराठ्यांचे नवे मालक तुम्हालाच त्या नोमानींच्या पायावर वाहायला निघालेले होते. त्या नोमानींनी आणि इम्तियाज जलील यांनी मराठा आरक्षणाचा पोपट मारण्याचा पूर्ण प्रयत्न केलेला आहे. तेव्हा मनोज जरांगे यांची चाल ओळखा. मनोज जरांगे यांना तेव्हाही आरक्षणाशी काही देणं घेणं नव्हतं, आत्ताही नाहीये. गोरगरीब मराठ्यांच्या लेकरांचं नाव घेऊन यांना फक्त तुतारी फुकायची आहे बस. बाकी आता पुन्हा मोर्चा वळवूया आपल्या कोमटरावांकडे. तर मूळ बातमी अशी आहे मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ही बातमी खरं तर खळबळ उडवून देणारी आहे. कोमटरावांनी मुस्लिम नेत्यांसोबत झालेल्या बैठकीमध्ये एकोणीसशे ब्याण्णवच्या दंगलीच्या सहभागाबद्दल माफी मागितलेली आहे. बघा हा लाचार सम्राट. या बैठकीला मुंबईतील मुस्लिम नेते मुफ्ती मोहम्मद इस्माईल, आसिफ शेख, फारुख शाह यांच्यासह अन्य मुस्लिम धर्मगुरू सुद्धा उपस्थित होते. maharashtra राज्यामध्ये होत असलेल्या विधानसभा निवडणुकीची दिशा बदलणारी ही घटना आहे असं उद्धव ठाकरे यांना वाटतंय, मुस्लिमांना सुद्धा असंच वाटतंय आणि म्हणूनच उद्धव ठाकरे यांनी जाहीरपणे मुस्लिम धर्मगुरू आणि मुस्लिम नेते यांच्या समोर कान पकडत नाक मुठीत धरून माफी मागितलेली आहे. आणि एकोणीसशे ब्याण्णवच्या दंगलीमध्ये SHIVSENA सामील झाली होती, ही आमची सगळ्यात मोठी चूक झाली असं जाहीर केलेलं आहे. म्हणजे यांच्या वडिलांच्याच निर्णयावर किंवा यांच्या वडिलांच्याच कर्तृत्वावर यांनीच प्रश्नचिन्ह उगारलेलं आहे. तसं तर ते या आधी सुद्धा उगारलेलंच आहे. पंचवीस वर्ष भारतीय जनता पक्षासोबत युतीमध्ये SHIVSENA सडली असं जे विधान कोमटराव वारंवार करतात त्यातून एकच गोष्ट कोमटरावांना असंच दाखवून द्यायचं आहे की बघा, मला माझ्या बापापेक्षा पण जास्त अक्कल आहे. कारण असलं विधान वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांनी त्यांच्या पूर्ण हयातीमध्ये कधीही केलेलं नव्हतं. बाळासाहेब ठाकरे भाषण करत असताना भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या नेत्यांची खिल्ली जरूर उडवायचे, मात्र भारतीय जनता पक्षासोबत युती करून SHIVSENA सडली असा विचार बाळासाहेब ठाकरे यांच्या मनामध्ये शिवला सुद्धा नसणार. मात्र उद्धव ठाकरे म्हणजेच आपल्या या कोमटरावांनी, घरकोंबड्यांनी आणि तिन्ही त्रैलोक्याचे ब्रह्मांडाचे माजी बेस्ट मूर्ख मंत्री यांनी भारतीय जनता पक्षासोबत पंचवीस वर्षात SHIVSENA सडली असं म्हणून आपल्याच वडिलांच्या कारकिर्दीला काळीमा फासलेला आहे. आणि आता एकोणीसशे ब्याण्णवच्या दंगलीमध्ये सहभाग नोंदवून शिवसेनेने खूप मोठी घोडचूक केली, त्याबद्दल आम्ही दिलगिरी व्यक्त करतो, आम्हाला माफ करा असं म्हणत उद्धव ठाकरे यांनी बाळासाहेब ठाकरे यांच्या आजवरच्या सगळ्या पुण्याईवर पाणी फेरलेलं आहे. शिवसैनिकांमध्ये म्हणजे ह्यांचे जे शिल्लक सैनिक आहेत त्यांच्यामध्ये सुद्धा आता अस्वस्थता पसरलेली आहे की हा माणूस जर ढळढळीतपणे मुस्लिमांची माफी मागत आहे की ब्याण्णवच्या दंगलीमध्ये आम्ही जो सहभाग नोंदवला तो चुकीचा होता. विचार करा मित्रांनो, तेव्हा शेकडो शिवसैनिकांनी आपला जीव धोक्यात घातलेला होता आणि त्यांच्यावर किती मोठमोठ्या केसेस झाल्या, कितीतरी जणांना कितीतरी वर्ष तुरुंगामध्ये राहावं लागलेलं असेल, त्यांच्या जीवाला कायच वाटत असेल या माणसाचं हे विधान ऐकून. बरं, हे सगळं कोमटराव का करत आहेत? तर मुंबईमध्ये मुस्लिम बहुल भागांमध्ये शिवसेनेचे उमेदवार उभे आहेत. मुस्लिम धर्मगुरू आणि नेत्यांनी याच निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हीच गोष्ट टार्गेट करत उद्धव ठाकरेंची भेट घेतली. यावेळी मुंबईमधील मतदारसंघांचा आढावा सुद्धा घेण्यात आला. म्हणजे बघा यांची किती सॉलिड प्लॅनिंग चालू आहे की कोणत्या भागामध्ये मुस्लिमांचं किती मतदान आहे याची आकडेवारी हे मुस्लिम नेते आणि मुस्लिम धर्मगुरू घेऊन मातोश्री दोन या मदरशावर जाऊन पोहोचले. तिथे त्यांनी कोमटरावांसोबत म्हणजेच या मातोश्री दोन या नव्या मदरशाच्या नव्या मौलानासोबत मीटिंग केली. या बैठकीमध्ये भोंगा राऊत आणि अनिल परब सुद्धा उपस्थित होते. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, ही बैठक कशामुळे झाली हे माहिती आहे तुम्हाला? ही बैठक कोणाच्या पुढाकारामुळे झाली? मुस्लिम नेते आणि मुस्लिम धर्मगुरू उद्धव ठाकरेंकडे जाऊन ब्याण्णवच्या दंगलीची माफी घेऊन आले. हे कोणाच्या पुढाकारानं झालं हे जर तुम्हाला सांगितलं तर निष्ठावंत शिवसैनिक स्वतःचं थोबाड झोडून घेतील की आतापर्यंत झक मारली साली या कोमटराव आणि त्याचं पोरगं पेंग्विन या ठाकरे पिता पुत्राला आपण समर्थन देत आलो. मुस्लिमांसोबतची ही जी बैठक झालेली आहे ती आदित्य ठाकरे यांच्या पुढाकाराने झालेली आहे. ही बैठक आयोजित करण्यामध्ये आदित्य ठाकरे यांचाच सगळ्यात मोठा हात आहे. किंबहुना आदित्य ठाकरे यांच्याच आग्रहावरून ही बैठक मातोश्रीवर पार पडली. उद्धव ठाकरे आणि त्यांचं कार्ट रोज बोंबा मारतात की आमचं hindutva असं नाही, आमचं hindutva तसं नाही. तुमचं hindutva हे आहे का की ब्याण्णवच्या दंगलीमध्ये आम्ही जो सहभाग नोंदवला त्याबद्दल आम्हाला माफ करा हो, आमची खूप मोठी चूक झाली. तुमच्याच वडिलांचा निर्णय, तुमच्याच वडिलांचं कर्तृत्व तुम्ही नाकारत आहात, हे तुमचं hindutva आहे कोमटराव? मुस्लिम नेत्यांसमोर उद्धव ठाकरेंनी घातलेल्या या लोटांगणामुळे शिवसैनिक अस्वस्थ झालेले आहेत. कोमटरावांच्या hindutva च्या मुद्द्याला सोडून मुस्लिम तुष्टीकरणाचे राजकारण सुरू केल्याने शिवसैनिकांमध्ये सुद्धा संताप व्यक्त केला जात आहे. व्यक्त करायची गरजच नाहीये, उघड उघड दिसतंय की हिंदुत्ववादापासून कोमटराव बाजूला झाले आणि मग त्यांच्यापासून हिंदू बाजूला झाले, मराठी बाजूला झाले. कोमटरावांच्या बैठका आता कोणासोबत होतात? मुस्लिम नेते आणि मुस्लिम धर्मगुरू. दोन हजार एकोणीस पासूनच कोमटरावांनी मुस्लिमांचं लांगुल चालन चालू केलं. मुस्लिम मतांच्या राजकारणासाठी कोमटरावांनी hindutva चा मुद्दा साफ सोडून दिला.
यांच्या सभांमध्ये, यांच्या रॅल्यांमध्ये टिपू सुलतानचे नारे लगावले जातात, नारे तकबीर म्हटलं जातं आणि पाकिस्तानचे झेंडे नाचवले जातात. हे आहे कोमटराव आणि त्यांच्या कार्ट्याचं hindutva. पण इथपर्यंत सगळं ठीक होतं हो, यांना काय झक मारायची मारू द्या, पण hindu हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांना चुकीचं का ठरवलं जातंय? कशामुळे माफी मागितली जातीये ब्याण्णवच्या दंगलीबाबत? म्हणजे स्वतःच्याच बापाच्या कर्तृत्वाला खोटं ठरवण्याचा ह्या कोमट पिता पुत्राचा डाव आहे. मित्रांनो, कदाचित हा व्हिडिओ बघून आणि ही बातमी ऐकून मनसैनिक सुद्धा अस्वस्थ झाले असतील, त्यांना सुद्धा वाटत असेल की राजसाहेब यांनी जे केलं ते योग्यच केलं. परंतु ब्याण्णवच्या दंगलीमध्ये सहभाग नोंदवून आम्ही झक मारली, आम्ही चूक केली, आम्हाला माफ करा, ही जी जाहीर माफी उद्धव ठाकरे यांनी मागितलेली आहे त्याचा जाहीर निषेध. उद्धव ठाकरे किती रसातळाला गेलेले आहेत याचं हे उत्तम उदाहरण आहे. तरी सुद्धा काही बिंडोक लोक अजूनही या माणसाचं समर्थन करतात. या माणसाला वक्फ बोर्डाला वर आणायचं आहे. अरे तुमच्या घरादारावर जेव्हा वक्फ बोर्ड ताबा मिळवेल ना, तेव्हा हे पितापुत्र जे आहेत कोमटराव आणि त्यांचं कार्ट हे लंडनला पळून जाणार, हे तुमच्या मदतीला अजिबातच येणार नाही. अरे साधी गोष्ट लक्षात घ्या रे, परभणीचे ते सुमंत रुईकर यांच्याच दीर्घ आयुष्यासाठी बालाजीला पायी निघाले होते, वाटेत त्यांचा मृत्यू झाला. त्या कट्टर शिवसैनिकाच्या घराच्या लोकांचं तुमच्या कोमटरावांनी किंवा त्यांच्या कार्ट्याने साधं सांत्वन सुद्धा केलं नाही हो. त्या फायर ब्रँड आजी ज्या होत्या मध्ये फायर आजी, त्यांच्या पोरांना नोकरी देतो असं वचन त्यांच्या घरी जाऊन कोमटरावांनी दिलेलं होतं. काय झालं त्या पुढे फायर आजीचं? मिळाल्या का नोकऱ्या? अरे हे फक्त बोल बच्चन देतात बे, ह्यांच्या नादी लागू नका. ज्या लोकांनी स्वतःच्या बापाला महापुरामध्ये एकटं सोडून पळून गेलेले होते ते तुमचा काय विचार करणार आहेत रे? ज्यांनी स्वतःच्याच बापाला खोटं ठरवून टाकलेलं आहे की ब्याण्णवच्या दंगलीमध्ये शिवसेनेने जो सहभाग नोंदवला त्याच्याबद्दल आम्ही माफी मागत आहोत. यातच सगळं सिद्ध होतं मित्रांनो, या लोकांना यांच्या बापाशी देणं घेणं नाहीये, हे यांच्या बापाचे नाही होऊ शकले, हे तुमचे काय होणार आहेत? तेव्हा ज्याच्या कोणाच्या डोक्यामध्ये यांना मतदान करण्याचा विचार येत असेल किंवा यांच्या उमेदवारांना मतदान करण्याचा विचार येत असेल तर हा व्हिडिओ एकदा अवश्य बघा. झालं मतपरिवर्तन तर आम्ही असं समजू की आम्ही बाळासाहेबांना श्रद्धांजली देण्यामध्ये यशस्वी झालो. मित्रांनो, उघड उघड मुस्लिम लांगुल चालन करत कोमटराव आणि त्यांचा मुलगा मुस्लिम धार्जिणेपणा करत आहे आणि हिंदूंचं खच्चीकरण करत आहे. मात्र आम्ही हे होऊ देणार नाही. त्यासाठीच प्रपंच परिवार सर्वतोपरी प्रयत्न करत आहे. आपल्या महान धर्मातील सर्व हिंदू माता बंधू भगिनी यांना आपल्या धर्मातील शास्त्र, नीती, संस्कार, संस्कृती शास्त्रीय आणि वैज्ञानिक दृष्टिकोनातून समजावी आणि धर्मावर टीका करणाऱ्या भंपक लोकांना चोख उत्तर देण्यात यावं, यासाठीच प्रपंच परिवाराने hindu प्रपंच हे नवकोरं यूट्यूब चॅनल चालू केलेलं आहे, ज्यावरून नुकताच प्रभू श्री रामांच्या मूळ आणि पवित्र भजनाचा सुंदर असा व्हिडिओ सादर करण्यात आलेला आहे, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या लिंकला क्लिक करा आणि प्रभू श्री रामांचं मूळ पवित्र राम भजन नक्की ऐका. आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा ऐकवा. काळाची गरज झालेली आहे. भ्रष्ट भजन म्हणू नका, ईश्वर अल्लाह तेरो नाम अजिबात नाही. ए सर्व धर्म समभाव आणि भाईचारा एकतर्फी कधीच नसतो, लक्षात ठेवा बरं का. त्यामुळे मूळ पवित्र भजनच म्हणायचं, भ्रष्ट भजन इथून पुढे गायचं नाही. आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा भ्रष्ट होऊ द्यायचं नाही. व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, लिंकला क्लिक करा, स्वतः ऐका, आपल्या घरामध्ये सगळ्यांना ऐकवा, आपल्या हिंदू मित्र परिचितांमध्ये सुद्धा सगळ्यांना ऐकवा आणि आपल्या हिंदू मित्र परिचितांना MAHA PRAPANCH आणि hindu प्रपंच या दोन्ही यूट्यूब चॅनलशी जोडले जाण्यासाठी आवाहन करा. तुम्ही सुद्धा या दोन्ही चॅनल्सला भरपूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपण लवकरच प्रपंच परिवारातील तमाम हिंदू रामभक्त माता बंधू भगिनी यांच्यासाठी अर्थार्जनाच्या नव्या कल्पना, नव्या योजना आणि नवे उपक्रम राबवायला सुरुवात करत आहोत. इनफॅक्ट आपण सुरुवात केलेली सुद्धा आहे, ज्याचे डिटेल्स आम्ही तुम्हाला लवकरच देणार आहोत. त्यासाठी तुम्हाला महाप्रपंचची मेंबरशिप घ्यावी लागेल, म्हणजे आपण एकमेकांशी थेट संवाद साधत आर्थिक सक्षम बनूया, आर्थिक साक्षर बनूया. मेंबरशिपची सुरुवात खूप कमी सन्मान शुल्कापासून आपण केलेली आहे, तेव्हा एकदा प्लीज चेक करा. सबस्क्राईबच्या बाजूला जे जॉईन नावाचं बटन आहे त्याला क्लिक करा आणि महाप्रपंचची सगळ्यात कमी सन्मान शुल्क असलेली मेंबरशिप घ्या. आपण तिथून थेट एकमेकांशी संपर्क करूया आणि एक सुंदर अशी योजना राबवत आर्थिक सक्षम बनूया, आर्थिक सक्षम बनवूया. मित्रांनो, ब्याण्णवच्या दंगलीमध्ये आम्ही म्हणजेच शिवसेनेने सहभाग नोंदवून खूप मोठी चूक केलेली आहे, त्याबद्दल आम्ही जाहीर माफी मागतो असं लेखी उद्धव ठाकरे यांनी मुस्लिम नेते आणि धर्मगुरू यांना दिलेलं आहे. या बाबतीमध्ये तुमचं काय मत आहे? या माणसाने शेपूट घातलेली आहे, हा मर्द अजिबातच नाही, हे या अगोदर अनेकदा सिद्ध झालेलं आहे. मात्र जे मर्द आहेत त्यांच्या मर्दानगीवर पाणी फेरण्याचं काम आणि त्याला डाग लावण्याचं काम या माणसाने केलेलं आहे, ज्या पापातून यांची अजिबातच मुक्तता नाही असं किमान आमचं तरी ठाम मत आहे. ज्या माणसाने स्वतःच्या वडिलांचंच कर्तृत्व झिडकारून टाकलेलं आहे ते किती मोठं पाप आहे. या बाबतीमध्ये तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये नक्की कळवा. मित्रांनो, आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, bharat माता की जय, जय श्रीराम.